कल्याण पूर्वेत आयोजित विकसित भारत संकल्प यात्रा अभियान अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांशी थेट संवाद कार्यक्रमादरम्यान ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पालिका अधिकाऱ्यांना विचारला जाब. कार्यक्रम भारत सरकारचा की भाजप सरकारचा? कार्यक्रमाआड भाजपचा प्रचार सुरू असल्याचा आरोप.
इथे कुठेही भारताचा तिरंगा नाहीये, इथे फक्त मोदी सरकारची हमी लिहिलेलं आहे. मोदी सरकार म्हणजे ह्या देशाचे गव्हर्नर नाही आहेत, ते लोकांनी लोकशाही मार्गाने निवडून दिलेले आणि म्हणून पंतप्रधान झालेली ती एक व्यक्ती आहे. पंतप्रधान म्हणून आम्ही त्यांचा आदर करतो, परंतु जिकडे तिकडे हे सांगणं मोदी सरकार हे सर्वस्वीपणे भारताच्या लोकशाहीला विघातक असं हे कृत्य आहे. मोदी सरकार म्हणजे काय, म्हणजे हे कुठेतरी एक समांतर सरकार वेगळं चालू आहे का? भारत सरकार आणि मोदी सरकार याच्यामध्ये काय, म्हणजे आम्हाला ते अंतर कळलं पाहिजे की हे लोक एवढे बॅनर लावलेत, कुठेच तिरंगा नाहीये, खाली जो कलर लावलेला आहे झेंड्यासारखा तो भाजपचा झेंडा आहे, भगवा आणि हिरवी पट्टी आहे, त्याच्यावर नरेंद्र मोदींचा फोटो आहे. परंतु हा सगळा खर्च आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या तिजोरीतून झालेला असताना इथे मोदी सरकार की हमी म्हणजे हा काय भाजपचा पर्सनल कार्यक्रम असता तर आमचं काही ऑब्जेक्शन नाहीये, त्यांनी त्यांचा प्रचार करावा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. पण हे सरळ सरळ जनतेच्या पैशातून त्यांच्या पक्षाची हे लोक प्रचार सुरू केलेला आहे आणि हे सर्वसामान्य लोकांच्या निदर्शनास आलं पाहिजे. जिथे जिथे हा रथ जाईल तिथे तिथे त्यांना असाच प्रतिसाद मिळतोय. लोक चिडलेले आहेत की मोदी सरकार म्हणजे काय. आजपर्यंत या देशामध्ये सरकार होती पण कुठल्या व्यक्तीच्या नावाने सरकार चालवलं जात नव्हतं, हे इथे निषेधार्ह आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.